नाशिक जिल्ह्याचे लाडके रिस्टार बबलू दादा पाटील, बबलू भोसले पाटील हे आलेले. आपण हे नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सत्तावीस December दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आज आवक कालपेक्षा थोडी कमी आहे. जवळपास साडेसहाशे सातशेमध्ये आवक झालेली मित्रांनो, लाल कांदा उन्हाळा कांदा मिळून. आजचे कसे असतात बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये आपण एक नंबर खास गोल्टी तिघांचे पण डिटेल बाजारभाव सांगितलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. मित्रांनो, आजच्या बाजारभावामध्ये बदल झालेला आहे, तो बदल कसा आहे व्हिडिओ मार्फत जाणून घ्या. तर चला आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. लाल कांद्याचा लिलाव सुरू झालेला आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. आपण ही चौथ्या लाईनीपासून सुरुवात केलेली. काय भाव गेलेली आहे?
अठराशे एक्कावन्न.
अठरा एक्कावन्न. बरं, one thousand eight hundred fifty one rupees per quintal, अठराशे एक्कावन्न. बियाणं माहिती आहे याचं?
याला गर्दी.
घरचं. ओके. तर मित्रांनो, आज कांदा मार्केटला आपल्या सगळ्यांचे लाडके रिस्टार, नाशिक जिल्ह्याचे लाडके रिस्टार बबलू दादा पाटील, बबलू भोसले पाटील हे आलेले. आपण हे इंस्टाग्रामवर, युट्यूबला त्यांना पाहिलं असेल, पाटलांचा रोल प्ले करत राहत ते. पण आज पाटील आहे की नाही हे खरंच त्यांनी दाखवलंय. शेतकरी आहे याचा पुरावा आहे का ते कांदे घेऊन आले, त्यांच्या शेताच्या शेतामधलं कांदे घेऊन आलेले. भाऊ, काय गेले आपले कांदे आज? हा, अठरा एकवीस, अठरा
अठरा एकवीस.
अठराशे एकवीस गेले.
एकवीस, अठराशे एकवीस गेलेले.
हा, बरं, आता मार्केटच लो झालंय, पण मग खुश आहे, काय अडचण नाही.
बघू काय खुश आहे ना? बर, बबलू दादा खुश आहे. कांद्याची क्वालिटी बबलू दादा सारखीच आहे, उंच क्वालिटी एकदम. बबलू दादाची एकदम मस्त क्वालिटी आहे कांद्यांची. तर काय वाटतं शेतकऱ्यांना, काय सांगू इच्छित आहे, कशी परिस्थिती आता?
आता मान्य आहे मला, आता अठराशे म्हणजे आता जे कांदे येऊ राहिले ते सगळे पावसात झोडेल कांदे आणि नुकसान प्रचंड आहे, खर्च जास्त आहे.
बरोबर,
बऱ्याच शेतकऱ्यांनी रोपं विकत घेऊन ते कांदे लावले आणि काहींचे तर ते रोपं खराब होऊन कुठून तरी म्हणजे धावपळ करून निडून कॅरेट तिडून कॅरेट असे करून ते कांदे लावले.
हा बरोबर,
अठराशे म्हणजे त्या तुलनेत भाव कमीच आहे, पण मग ठीक आहे, हाय त्यात आपण समाधानी राहिलं पाहिजे, नाही का?
कमीच आहे, समाधानी. बरोबर आहे, बरोबर आहे.
जाऊ द्या, आहे ते कांद्याचं व्यवस्थित करा, क्वालिटी करा आणि पैसे करून घ्या, पर्याय नाही आता.
बरं. आणि बबलू दादा, एक शेतकरी क्रिएटरांना तुम्ही काय सांगू इच्छिता? एवढे मोठे आता क्रिएटर बनलेले, तर आता सुरुवात.
नाही, मग शेतकरी क्रिएटरला तुम्ही एकच सांगेल, क्रिएट तुम्ही करा, व्हिडिओ करा, सगळं करा, पण शेती सोडू नका, शेती करतच राहा.
हा बरोबर बरोबर.
आणि शेती करता करता म्हणजे शेती आपली ओळख आहे.
शेती करत असताना बरोबर बरोबर आहे.
पहिले आपण शेतीच करत होतो म्हणून आपण शेतकरी क्रिएटर म्हणून ओळखलो गेलो.
हा बरोबर बरोबर
शेती करतच राहा, किती मोठे झाले तरी, आणि हार मानू नका. ठीक आहे, आज भाव नसला म्हणून काय झालं, पुढे भविष्यात भाव राहील, प्रयत्न चालू राहू दे.
बरोबर आहे. आणि शेती करत असताना सोबतच व्हिडिओ पण क्रिएट करत जा शेतकरी मित्रांनो, लाज बाळगू नका.
कोणत्याच गोष्टीची लाज पाळू नका, किती मोठे क्रिएटर जरी झाले, काही झाले तरी आपली शेती म्हणजे तिळून आपण आहे, शेती तर आपण आहे, हे विसरू नका आणि कोणत्याच कामाला लाजू नका.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. ओके.
आता मी कांदे भरायला बी लागणार आहे.
<laughs> बघू शकता, कांदे कांदे भरायला बी लागणार आहे, लाज बाळगायची नाही मित्रांनो. धन्यवाद बबलू दादा, धन्यवाद तुमचे.
ओके. आणि आपले जुने क्रिएटर आहे मार्केटचे, गणू गण पिंपळगाव फ्रूट मार्केट, गणू दादा कोडे. भाऊ काय गेले हो आपले? काय भाव जायले?
एकोणावीस एकतीस.
एकोणावीसशे एकतीस. कुठला कांदा आहे?
चढवेल.
शेडवेल. ओके, एकोणावीसशे एकतीस रुपये. बियाणं माहिती आहे याचा?
गावठी.
कापून किती दिवस झालेले?
आठ दिवस.
आठ दिवस. ओके. ते भाऊ सतराशे गेलेले मित्रांनो.
सतरा.
हे ॲव्हरेज क्वालिटी सतराशे रुपये गेले हो.
अठराशे चाळीस.
अठरा चाळीस. बरं, one thousand eight hundred forty rupees per quintal, अठराशे चाळीस ॲव्हरेज माल आहे. आपले किती गेलेले?
एकोणीस.
एकोणावीस. कुठला कांदा?
पन्हाळीपाडा.
पन्हाळी पाडा. एकोणावीसशे गेलेले. ड्राय माल गेलेले.
सतराशे साठ.
सतरा साठ. बर, सतराशे साठ रुपये. आपले हो सतरा एक्क्याण्णव. One thousand seven hundred ninety one rupees per quintal, सतराशे एक्क्याण्णव. कुठला कांदा? साखरे तालुका. काय भाव गेले हो? सतरा सव्वीस. ॲव्हरेज क्वालिटी माल आहे, सतराशे सव्वीस रुपये. काय भाव गेले? किती गेले
आपल्या तिकडचे अठरा बावन्न.
हे का? बरं, अठराशे बावन्न हे गेलेले. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे. अठराशे बावन्न ट्राय माल आहे.
काय?
पहिले एकवीस जाईल मित्रांनो.
एकवीस.
सुपर क्वालिटी, साईज, कलर चांगला आहे. डबल पत्ती कांदा एकवीसशे. कुठला कांदा आपला?
पारगाव.
पारगाव. बरं, एकवीसशे रुपये गेले का काही?
एकोणीसशे पंचवीस.
एकोणावीसशे पंचवीस. बरं, one thousand nine hundred twenty five rupees. कुठला आहे कांदा बाबा?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. बरं, एकोणावीसशे पंचवीस रुपये. बघू पावती. पावती आपल्याकडं. बियाणं कोणतं होतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगा. बर, ओके.
सतरा पंचेचाळीस.
सतरा पंच्याऐंशी. बरं, ॲव्हरेज क्वालिटी सतराशे पंच्याऐंशी. साईज मीडियम आहे, पस्तीस चाळीस एम एम. ओके. कुठला कांदा?
शिवाजीनगर टाकले.
शिवाजीनगर साक्री. कशी परिस्थिती तुमच्याकडे या वर्षी कांद्याची?
काय नाही बा, पावसामुळे सगळे बिकट आहे.
पावसामुळे बिकट परिस्थिती. बरं,
जिथं चार गाड्या निघतात तिथं एकच गाडी निघते.
हा ना. ओके, ॲव्हरेज नाही भेटला, क्वालिटी पण नाही भेटली ना.
हम्म.
बरं बरं. सतराशे पंचवीस काही?
पंचेचाळीस.
पंच्याऐंशी. बरं, पावती आपल्याकडे. लिहूया.
एकवीसशे चाळीस.
एकवीस चाळीस. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो. पन्नास पंचावन्न एम एम ची साईज आहे. एकवीसशे चाळीस. कुठला कांदा?
आडगाव रपा.
आडगाव रेपाळ. बरं, एकवीसशे चाळीस पावती आपल्याकडं. सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजीचा. कोणत्या बियाण्याचं आहे?
घरगुती नारळी.
घरगुती का? नारळी. बरं, ओके. नारळी बियाण्याचा कांदा एकवीसशे चाळीस रुपये रेट भेटलेला आहे. ॲव्हरेज कसं निघालं यावर्षी?
ॲव्हरेज कमीच आहे.
कमी निघाला. ओके, पन्नास साठ टक्के.
पन्नास साठ टक्के.
भाऊ आपले किती गेले हो?
आपली एकवीसशे पंच्याण्णव.
एकवीस पंच्याण्णव. बरं, two thousand one hundred ninety five rupees per quintal. आपलं कोणतं बियाणं होतं?
आपलं घरगुतीच आहे.
घरगुती का? कुठले आपण?
आडगाव रेपा.
आडगाव रेपाळ. ओके, एकवीसशे पंच्याण्णव रुपये. Super quality. कापून किती दिवस झालेला?
आपण चार पाच दिवस झाले.
चार पाच ना. ओके. Sheti Katta. Sheti Katta काय भाव गेले? साडे सोळा. ॲव्हरेज क्वालिटी साडे सोळा. मिक्स साईज आहे.
ओके, कुठला आहे माल आपला?
मालसना.
मालसाने. ओके भाऊ, किती गेले हो काका ही गोल्टी? साडे नऊशे. बर, नऊशे अठ्ठावन्न. ओके, गोल्टी मित्रांनो लाल कांद्याची. काय भाव गेले? न जय हरी जय हरी जय हरी. काय भाव गेले?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे. बरं, एकवीसशे जायले. सुपर क्वालिटी कांदा आहे. किती दिवस झालेले हो कापून हे?
दोन दिवस झाले.
दोन दिवस ना? बियाणं
बियाणं साधा डबल
साधा डबल पत्ती. ओके, एकवीसशे रुपये. बघू पुढं. भाऊ काय भाव गेले आज?
एकवीस बावन्न.
एकवीस बावन्न का? बरं, बघू भाऊ ती कातरणीचा कांदा आहे. कोणतं बियाणं आहे?
डबल पत्तीचं.
डबल पत्तीचं. एकवीसशे बावन्न. बरं, ॲव्हरेज कसं निघाल तुम्हाला यावर्षी?
ॲव्हरेज कमी आहे.
कमी आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत.
लय कमी.
आणि क्वालिटी
क्वालिटी काय एवढी खास नाही ना.
काही खास नाही का? ओके, काय भाव गेले भाऊ हे? का
हे एकोणीसशे अकरा.
एकोणावीसशे एक्कावन्न. कुठले कातरणीचेच का?
विसापूर.
विसापूरचे का? बरं, ओके. माऊली आपले किती गेले?
दोन हजार साठ.
दोन हजार साठ गेलेले मित्रांनो. हे ड्राय माल आहे. किती दिवस झालेले आपला कांदा कापून?
कांदा कापून आठ दिवस झाले. आठ दिवस.
आठ दिवस. ओके, नमस्कार हो. काय भाव गेले?
दोन हजार नव्याण्णव.
दोन हजार नव्याण्णव. बरं, कातरणीचा माल आहे दोन हजार नव्याण्णव. Super quality. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी. ओके, काय भाव गेले खंडू भाऊ? तेवीसशे एकवीस. बरं, तेवीसशे एकवीस. कुठला कांदा आपला? विसापूर. बियाणं डबल पत्ती.
आहे ना, नाही आहे ना.
बरं, तेवीसशे एकवीस गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. साईज कलर बघू शकता. साईज पन्नास पंचावन्न एम एम ची साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. सॉर्टिंग करून आणलेलं शेतकऱ्यांनी. चांगलं आहे. कापून किती दिवस झाले म्हटले? कापून किती दिवस झाले? पाच ते सहा ना? ओके. तेवीसशे ऐंशी एकवीस, सॉरी तेवीसशे एकवीस रुपये. बघू पावती. तेवीसशे एकवीस पावती मित्रांनो, सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी.
एकवीसशे एकाहत्तर.
एकवीसशे एकाहत्तर. कुठला कांदा आपला?
कातरणे.
कातरणीचा का? बर, कोणतं बियाणं?
डबल पत्तीच आहे.
डबल पत्ती. एकवीसशे एकाहत्तर ना?
एकवीसशे एकाहत्तर.
बरं बरं. किती दिवस झालेले आपला कांदा कापून?
कापून सात आठ दिवस झाले.
सात आठ दिवस. या वर्षी कशी परिस्थिती मागच्या वर्षीच्या तुलनेत?
परिस्थिती जरा डाऊनच आहे.
डाऊन आहे. बर, नंतरचे चांगले.
हा, नंतरचे कांदे आहे चांगले.
ओके. भाऊ किती गेले हो आपले?
तेवीस ऐंशी.
तेवीसशे ऐंशी का? कातरणीचाच माल का? रायपूर बडाना. ओके. बावीस ऐंशी. बावीस ऐंशी.
बावीस ऐंशी.
Okay, two thousand two hundred eighty rupees. कोणतं बियाणं आहे?
डबल पत्ती.
डबल पत्ती ना? Okay, super quality. कापून किती दिवस झालेले आपला कांदा? कापून किती दिवस झालेले?
दिवस झाले.
आठ दिवस. ड्राय मित्रांनो माल एकदम. बावीसशे ऐंशी रुपये. हा किती गेला?
हा बावीस ऐंशी.
त्याचं तो तेवीसच आहे का?
नाही, तो एकवीस साठ आहे.
एकवीस साठ, हा बावीसशे ऐंशी. ओके मित्रांनो, या कांद्याचा रेट आहे बावीसशे ऐंशी रुपये. सुपर आहे, ड्राय हा आपण. ओके, बावीसशे ऐंशी रुपये. बघू पावती. ठीक आहे. अठरा एक्क्याण्णव, one thousand eight hundred ninety one rupees. Average quality माल आहे, चट्टे पडलेले बघू शकता. बघू पुढं. भाऊ हे सतराशे सतराशे सत्तर. बरं, सतराशे सत्तर ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, सतराशे सत्तर रुपये गेलेला आहे. बघू पुढं. तू काय गेली गोल्टी?
चौदाशे चाळीस.
चौदा चाळीस का? बर, बघू पावती. चौदाशे चाळीस तांगडीची गोल्टी. ओके, भाऊ गोल्टी आठशे एक. बर, ओके. बघू पावती बघू. दोन हजार बावन्न रुपये विसापूरचा कांदा. किती दिवस झालेले कांदा कापून?
कांदा कापून चार पाच दिवस झाले.
चार पाच. ड्राय माल आहे. दोन हजार बावन्न जायले. बियाणं कोणतं याचं?
ये चायना.
चायना, चायना डबल पत्ती.
हो.
बरं, बरोबर, डबल पत्ती मित्रांनो बघू शकता. एक गेली का दुसरी परत लालच आहे मधी पण. डबल पत्ती कांदा म्हणता याला. दोन हजार बावन्न रुपये जायले.
एकोणीसशे ऐंशी.
एकोणावीसशे ऐंशी गेली. बर, एकोणावीसशे ऐंशी रुपये. हो दादा, ये किती?
अठराशे.
अठराशे रुपये. कुठला कांदा आपला? विसापूर. अठराशे गेलेले मित्रांनो. हे किती गेले का? हो? दोन हजार ऐंशी. बर, कुठला कांदा आपला? खेलदरी. बघू पाहू ते. दोन हजार ऐंशी रुपये खेलदरीचा माल आहे. ओके, किती दिवस झालेले कापून?
पाच पाच ते सहा दिवस.
पाच सहा दिवस ना? ओके, चालेल. काय भाव गेले? हा सतरा एक. हा किती गेला?
अठराशे.
अठरा एकतीस. ओके, लेऊया. किती? एकोणावीस पंचवीस. बघू भाऊ ती. One thousand nine hundred twenty five rupees per quintal. कुठला कांदा आपला? पुरी. बरं, एकोणावीसशे पंचवीस. किती गेले आपले? अठराशे. ओके, अठराशे रुपये. शेलूचा कांदा आहे, अठराशे ॲव्हरेज माल आहे. बघू पुढं. भाऊ, गोल्टी किती गेली हो? नऊशे नऊशे साठ रुपये.
नऊशे साठ.
कुठले बाबा आपण?
शेलूपुरी.
शेलूपुरी. नऊशे बासष्ट रुपये. काय भाव गेली भाऊ?
नऊशे सत्तर.
नऊशे सत्तर का? बर, गोल्टी नऊशे सत्तर. गोल्टी
सव्वा सहा सहाशे सव्वीस.
सहाशे सव्वीस. बर, ओके. गोल्टी सहाशे सव्वीस रुपये. आपले किती गेले होते कांदे? रिजेक्शन आहे चारशे सत्तावन्न. बर, रिजेक्शन आहे मित्रांनो, चारशे सत्तावन्न रुपये.